श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे अडुसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध एकादशी, शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणऐंशी, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृत कणांचं पठण सुरू आहे. अनुक्रम नंबर एकशे सत्तावीस, दिनांक चार नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव. प्रश्न आहे, अहंकार कसा घालवाल? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून उत्तरार्धात म्हणतात, आद्य शंकराचार्य यांना संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते. ते स्वतः भगवान शंकराचा अवतार होते. एकदा समुद्रकाठी वसले असताना एका शिष्याने त्यांची स्तुती करताना सांगितले की आपले ज्ञान किती विशाल आहे. तेव्हा त्यांनी हातातील दंड समुद्रात बुडवून वर काढला व विचारले की ह्याला किती पाणी लागले असेल? तेव्हा शिष्याने सांगितले की एक थेंब पाणी असेल. मग गुरूंनी सांगितले की त्यांचे ज्ञान ह्या थेंबा इतकेच आहे, अजून समुद्रा एवढे ज्ञान मिळवायचे बाकी आहे. इतके मोठे ज्ञानी गुरु असताना देखील त्यांचा हा किती मोठा विनय आहे. विवेकानंद एकदा परदेशामध्ये म्हणजे शिकागोला सर्व धर्मसभेमध्ये भाषण देत असताना त्यांचे विद्वत्तापूर्ण भाषण ऐकून लोक फार प्रभावित व खुश झाले. त्यानंतर प्रश्नोत्तरामध्ये देखील त्यांनी फार चांगली उत्तरे दिली. तेथील लोकांना हे फार आवडले. एकाने त्यांना विचारले की तुम्ही आतापर्यंत अनेक प्रश्न फार सुंदर रीतीने हाताळलेत, परंतु तुमच्या गुरुबद्दल व त्यांच्या विद्वत्तेबद्दल काहीच बोलला नाहीत, असे का? तेव्हा विवेकानंदाने उत्तर दिले की मी इतकी वर्षे गुरूंच्या सहवासात आहे, परंतु अजूनपर्यंत मला गुरु समजलेच नाही व त्यांचे काही पैलू लक्षात आले आहेत. हा किती मोठा विनय आहे पहा. षड्रिपू ह्या आपल्या अहंकारावरच नाचत असतात, नृत्य करीत असतात. माणसाला अहंकार भावना ह्या येणारच, परंतु ह्यावर प्रयत्नपूर्वक नियंत्रण मिळवणे आपले काम आहे. स्वाभिमान व अहंकार ह्या दोन संपूर्ण भिन्न गोष्टी आहेत. स्वाभिमान असणं काहीच वाईट नाही. ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास, नामदेव, एकनाथ ह्या सर्वांना स्वतःच्या देव व धर्माबद्दल अभिमान होताच.
म्हणूनच त्यांच्या ग्रंथात देव व धर्माबद्दल उत्तम रीतीने सांगितले आहे.
काही लोकांनी किरकोळ काम केले की ते लगेच म्हणतात की मी होतो म्हणून हे करून दाखवू शकलो, असे म्हणणे हा अहंकार आहे. व्यक्तीने नेहमी देवीला विनंती करावी की त्याला कोणत्याही गोष्टीचा अहंकार होऊ नये व त्याच्याकडून कार्य करून घ्यावे. भगवंत हे सर्वात श्रेष्ठ आहेत. त्यांच्या पुढे कोणाचाही अहंकार चालत नाही. कौरवांकडे राजसत्ता होती. राजसत्ता ही ईश्वर सत्तेपेक्षा मोठी असते असे ते मानित होते. त्यांना राजसत्तेचा फारच अहंकार चढला होता. कोणतीही न्याय गोष्ट स्वीकारायला तयार होईनात म्हणून भगवंतांना त्यांचा नाश करावा लागला. कंस, रावण, हिरण्यकश्यपू या सर्व बलाढ्य लोकांना जेव्हा सत्तेचा व शक्तीचा फार अहंकार चढला तेव्हा भगवंताला त्यांना ठार मारावेच लागले. अंगात विवेक येणे, अहंकार कमी होणे, जीवनात जगायचे कसे हे समजणे महत्त्वाचे आहे. बरेच लोक याचा विचारच करीत नाहीत. अहंकार केल्याने काहीही प्राप्त होत नाही. तुम्ही सध्या देवासाठी जे काही करीत असाल त्यापेक्षा अधिक काय करू शकू ह्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. ईश्वर चिंतन व गुरुस्मरणाने मनावर चांगले संस्कार होतात व अहंकार कमी होण्यास सुरुवात होते. मनाला सतत शिकवावे लागते की असे वाग, असे वागू नकोस. मन हे असे आहे की आपण शिकवले की ते शिकते. कशाचाही अहंकार करू नका. ईश्वर चिंतन हेच अहंकार नाहीसे करण्याचे साधन आहे. म्हणजे षड्रिपू बाहेर पडतात हे एकदम साधत नाही, परंतु प्रयत्नाने साध्य होते. तुम्हाला नित्य दर्शन आहे, उपदेशाचे दोन शब्द ऐकायला मिळतात, हे आत्मसात करायला हरकत नाही. अहंकार कमी करण्यासाठी जर दुसऱ्याशी बोलण्याचा प्रसंग आला तर गोड बोलावे. विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे व्यवस्थित द्यावीत. आडवे किंवा कोणाचे मन दुखावेल असे बोलू नये. जीवनामध्ये ताटपणाचा उपयोग होत नाही. महापूर आल्यानंतर किनाऱ्यावर ताट उभी राहिलेली वृक्षे उन्मळून पडतात, परंतु शेवाळे अति नम्रपणे वाकून राहतात म्हणून ते जगतात, हे लक्षात घ्या. तुम्हाला रोजच्या रोज दर्शन आहे हे तुमचे मोठे भाग्याचे लक्षण आहे. रोजच्या दर्शनाने आपल्या स्वतःबद्दलच्या अवास्तव कल्पना कमी होऊन आपण कुठे आहोत हे लक्षात येते. आशीर्वाद हा संस्कार आहे. प्रत्येकाला स्वतःचे शरीर काय दर्जाचे हे समजते. बुद्धिमत्ता कशी, कुवत व क्षमता कशी हे बरोबर समजते. त्याप्रमाणे वागावे. लोकांच्या स्वतःबद्दल अवास्तव कल्पना ह्या सहवासात आल्यानंतर कमी होतात, परंतु काही लोकांच्या स्वतःबद्दलच्या कल्पना इतक्या वाढलेल्या असतात की सतत सहवासात राहून देखील त्यांच्यात सुधारणा होत नाही.
काही लोकांना कसे वागावे, अहंकार कसा कमी करावा हे शेवटपर्यंत समजत नाही. हे संन्यासाचे ठिकाण आहे, येथे कोणाचाही अहंकार चालत नाही. काही लोक म्हणतात की ते प्रपंचात इतके व्यस्त असतात की त्यांना जराही वेळ मिळत नाही. जीवनात ते किती व्यस्त म्हणजे बिझी राहतात हे सांगण्याचा त्यांना अहंकार आहे. तसं म्हटलं तर प्रपंचात करण्यासारखे काय असते? काहीही नाही. मर मर पैसे कमवण्यासाठी कष्ट करायचे, आणायचे, शिजवायचे, खायचे. उद्या जेवणासाठी काय करायचे आहे याचा विचार करीत झोपी जायचे व पुन्हा दुसऱ्या दिवशी उठून मागचीच री पुढे ओढायची. अहंकार कमी कसा करायचा, या चरणांजवळ स्थिर कसे राहायचे हे येथे आल्यावर शिका. कर्तव्याची जाण असावी. हे लोक एकदम कोणालाही चरणाजवळ स्थिर करत नाही. तुम्हाला ध्यास कशाचा आहे, तुमची बुद्धीची क्षमता कशी आहे हे सतत तपासत असतात आणि नंतर स्वीकारतात. संसारी माणसाला अनेक प्रकारचे ध्यास असतात, त्यांचं मन कुठेच स्थिर नसते. तुमचा अहंकार कमी होऊन गुरुभक्ती कशी वाढेल हे तुम्ही पाहिले पाहिजे. यासाठी कर्तव्याची जाण असावी, यातूनच तुमचा उद्धार होतो. मनाला अहंकार होऊन जर चुकीची पावले पडत असतील तर मनाला शिकवावे लागते. मग हे हवेवर चालणाऱ्या मशीनसारखे आहे. हवा सुटली की चालते, हवा थांबली तर थांबते. ह्यासाठी अंगावर भगवे कपडे धारण करण्याची आवश्यकता नाही. प्रपंचाचा त्याग करण्याचीही जरुरी नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या खुलासाच्या उत्तरार्धासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.